आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल, महानगरपालिका नागपूरचे विद्यार्थी मतदान जनजागृती या विषयावर एक छोटासा पथनाट्य सादर करीत आहे.
चला चला
चला, मतदान करायला चला. ताई, बाई, अक्का, मतदान करायला चला.
Breaking news, breaking news, breaking news.
आज महानगरपालिकाची निवडणूक आहे.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा जाग तू,
शहाण्यासारखा वाग तू.
मतदान राजा जाग तू,
शहाण्यासारखा वाग तू. अहो ऐका, आपली पिंकी अठरा वर्षाची झाली, आता तिच्या लग्नाचा विचार करायला हवा.
हो, बरोबर आहे.
अहो थांबा थांबा, हे काय करताय तुम्ही?
माझी मुलगी अठरा वर्षाची झालेली आहे.
अठरा वर्षाची झाली तर लग्न जरुरी नसते.
लग्नाचेच असते मॅडम.
हे वय लग्नाचेच नसते. अठरा वर्ष वय हे एक जबाबदार नागरिक बनायचे असते. अठरा वर्ष कंप्लीट झाले की आपले नाव मतदार यादीत नोंदवा आणि आपल्या मतदानाचा हक्क मिळवून एका योग्य उमेदवाराला वोट करा.
अठरा वर्ष कंप्लीट झाल्यावर मतदान यादीत नाव देण्यासाठी काय काय करावे लागेल मॅडम?
वा, चांगला प्रश्न आहे. अठरा वर्षाचे अठरा वर्षाचे झाले की आम्ही म- अ, महानगरपालिका कार्यालय व तहसील कार्यालयाशी संपर्क करा.
अरे वा मॅडम, आजच मी माझ्या मित्रमैत्रिणीसोबत नोंदणी करते.
आणि फॉर्म नंबर सहा काढून त्यात आपल्या आधार कार्ड व रेशन कार्डची झेरॉक्स जोडावी. झालं, इतकं सोपी आहे मतदान यादीत नोंदणी करायची.
करू सर्व वोटिंग,
भविष्याची करू सेटिंग.
आपण सर्व करू वोटिंग,
भविष्याची करू सेटिंग.
करा जागर मतदानाचा,
आमच्या आमच्या हिताच्या.
करा जागर मतदानाचा,
आमच्या आमच्या हिताच्या.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा जाग तू,
शहाण्यासारखा वाग तू.
मतदान राजा जाग तू,
शहाण्यासारखा वाग तू. Thank you. I love my India.
तुमचे कुटुंबीय, शेजारी, गावकरी तसेच मित्रपरिवार यांना मतदान करण्यास प्रेरित करू.